नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
जामखेड तालुक्यातील दिनेश राळेभात यांच्यावर कोठे स्वरूपाचे केसेस दाखल करून हेतू पुरस्कार मानसिक व आर्थिक त्रास देऊन त्यांच्या टिप्पर गाडी क्रमांक एम एच चौदा ए एस शहात्तर बारा या गाडीचा परस्पर लिलाव करून सदर गाडी विकली असल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाने तालुकाध्यक्ष नयूमभाई सुभेदार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. उपोषणावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष नयूमभाई सुभेदार, दिनेश राळेभात, सचिन उगले, प्रमोद खोटे, बंडू उगले, राहुल भालेराव यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नयूमभाई सुभेदार, प्रहार संघटनेचा तालुका अध्यक्ष, आम- जामखेड. मागं आमच्या कार्यकर्त्यावर जाणून बुजून अ, माननीय तहसीलदार साहेब नायकवडे साहेब अ, त्यांचं एक अ, जमीन अ, कस कसलाही फेर किंवा काही नसताना सुद्धा नाव अ, लावलंय दुसऱ्याने, ते विचारणा करण्या गेल्या गेल्यामुळे त्यांचा वाद झाला आणि त्याचा मनात राग धरून माननीय नायकवडे साहेबांनी आमच्या मित्रावर अ, जाणून बुजून अ, खोटा गुन्हा दाखल झाला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गाडी नंबर एम एच चौदा ए एस शहात्तर बारा हे वाहन त्यांचं अ, पंपावून आणलं आणि जाणून बुजून गुन्हा दाखल झाला आहे. आणि ते ग- ग- गुन्हा जे आहे दाखल दहा अ, सात दोन हजार एकोणीसला गुन्हा दाखल दाखल आहे, पण ऑलरेडी हे त्यांच्या ताब्यात होतं. तर मग अ, अ, पोलिसांनी जे कारवाई केली की दहा सातला ते आतापर्यंत त्यांच्या ताब्यात गाडी होती, तर अ, पोलिसांनी जे कारवाई केली आणि कोर्टामार्फत जे कारवाई झाली ती कारवाईची तारीख तुमच्या लक्षात येईल की चौदा अकराला जे गाडी कोर्टात दाखवली आणि तीच गाडी त्यांच्या ताब्यात आहे असं म्हणतात ते. ह्याचा अर्थ की कोर्टाची कारवाई खरी आहे का ह्यांची कारवाई खरी आहे? ऑलरेडी जे कोर्टाने जी कारवाई केली आहे ती खरी आहे, ह्यांची कारवाई खोटी आहे. कारण की एक गाडी दोन ठिकाणी दाखवल्या असल्यामुळं आणि बोगस आणि पंचनाम्यामध्ये ह्यांची कसली सही नाही आहे. इंग्लिशमध्ये त्यांची सही आहे आणि त्यांनी मराठीमध्ये दुसऱ्या माणसांनी सही केलेली आहे त्यांच्याच माणसांनी, आणि तलाठी सर्कल आणि पंच सुद्धा त्यामध्ये नाहीये, हाताने पंचनामा केलेला नाहीये. गाडी पंपावर होती आणि गाडी त्यांनी दाखवली की आमच्या ताब्यात आहे, पण ऑलरेडी तीच गाडी कोर्टात गाडी होती आणि खोटा गुन्हा दाखल केला आहे आणि जाणून बुजून पैशाची मागणी केली आणि दिल्या नसल्यामुळं त्याचा राग धरून ह्या पद्धतीने काम केलंय. असेच प्रशासन आणि लोकांवर अन्याय करत असन, दडपशाहीने काम होत असन, अशा अधिकाऱ्यावर जे जे अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या तलाठी असो, सर्कल असो, तहसीलदार असो. त्यानंतर यांच्या बंधूंनी की हे खोटी कारवाई आहे, सगळे पुरावे दिले आणि त्यांनी अपील केलं की माझी गाडी ह्या सोडवण्यासाठी अर्ज केला, प्रांताला अपील केलं, सगळे डॉक्युमेंट दिले. त्यांनी प्रांतांनी सुद्धा एक बी तारीख घेतली नाही. त्या अहवालामध्ये स्पष्ट उल्लेख आहे. त्यांची बाजू ऐकून घेतली नाही, केस ही केली नाही, त्यांचं म्हणणं घेतलं नाही आणि आजपर्यंत ती केस त्यांनी दाबून ठेवली. त्याला चार वर्ष झाले. वेळोवेळी चकरा मारून बी आणि त्यांना हे करून बी ज्यावेळेस आपण न्याय मागायला जात असताना काम त्यांचं काम आहे की जे यांच्यावर अन्याय झालाय ते केस पाहिली पाहिजे. सगळे आम्ही पुरावे दिले आणि प्रांत साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी स्पष्ट उल्लेख यामध्ये की ह्यांच्यावर कारवाई करा, हे चुकीचं आहे असं स्पष्ट आहे अहवाल. आम्हाला आमच्या मागणी एकच आहे की ह्या तहसीलदारवर कारवाई झाली पाहिजे, जेवढे अधिकारी आहेत याला कारवाई झाली, अन्यथा प्रहार संघटना तीव्र स्वरूपात आंदोलन करू, एवढं आमचं म्हणणं आहे. जय हे जय जय हिंद, जय प्रहार.
मी दिनेश रमेश राळेभात, राहणार जामखेड. अं, माझ्यावर तहसील प्रशासनाने अं, माझ्या वाहनावर खोटी कारवाई करून त्यांनी जप्त केलेली होती व त्याचा अं, जप्त करून अं, प्रांतकडं माझा अपील असतानाही त्यांनी बेकायदेशीर निलाव केला त्याचा आणि निलाव करून अं, त्याची विक्री केली. तर आम्ही प्रांतकडं अपील करून प्रांतच्या अं, अपिलानंतर कलेक्टरकडं अर्ज केलेला आहे आणि त्यांच्यावर अ, अधिकाऱ्यांवर जे जे का- कारवाई करणारे अधिकारी होते त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तहसील आपलं कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसलो आहोत. आमची प्रशासनाला विनंती आहे, आम्हाला न्याय मिळवून देऊन आमची नुकसान भरपाई मिळावी यासाठी उपोषणाला बसलो.